सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज शनिवार म्हणून आज मी माझी आवडती ही टोमॅटोची भाजी करत आहे. बघताय तुम्ही, माझी सर्व तयारी झालेली आहे. मी हे तीन टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कोथिंबीर आहे, लाल मिरचीची पेस्ट आहे, लसूण आहे, कूट आहे शेंगादाण्याचा आणि कांदा आहे. सगळ्यात आधी आपल्याला कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत. बघत राहा आजची रेसिपी टोमॅटोची भाजी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी आता टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता गॅसवर पॅनसुद्धा ठेवलेला आहे, मध्यम आचेवर तो आहे. आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करू. पॅनमध्ये मी तेलही घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं असेल तर मी आपण फोडणी करून घेऊ. फोडणी उडाली की आपण कांदा टाकून घेऊ. फोडणी छान उडाली आपली. आता कांदा छान मध्यम आचेवर त्याला परतून आपल्याला घ्यायचं आहे. आता लसूण, थोडी लाल मिरची पेस्ट, याच्यातही थोडा लसूण आहेच, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो ॲड करून घेऊ. छान पाणी आटेपर्यंत आपल्याला याच्यात त्याला फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्यातनं तेल सुटेपर्यंत. बघत राहा Aku's Kitchen. बघा, टोमॅटोने आता बऱ्यापैकी तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण बाकीचे मसाले याच्यात टाकून घेऊया. सगळ्यात आधी हळद चांगली मिक्स करून घेऊया. तिखट आपल्याला जसं लागेल तसं तिखट टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. दाण्याचं कूट, थोडा गरम मसाला, परत मिक्स करून घ्यायचे छान.
मीठ मीठ जास्त टाकायचं नाही, कमीच टाकायचं. लागलं तर वरतून आपल्याला घेता येतं. फायनली आता कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर पण झाली आपली टोमॅटोची भाजी. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. वा, मस्त छान आस्वाद घेता येईल याचा. बघा फ्रेंड्स, फायनली आपली फ्राय टोमॅटो मसाला ही रेसिपी तयार झालेली आहे. एकदा या माझ्या पद्धतीने आपण तयार करून बघा, नक्की तुम्हाला खूप आवडेल. नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या डिशचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's kitchen. Thank you very much.